मुरुड बाजारपेठेतील कपड्याच्या दुकानाला आग, करोडो रुपयांचे नुकसान. माणुसकी ही सर्वात श्रेष्ठ जात असल्याचे आजच्या घटनेतून सिद्ध. मुरुड शहरातील मुख्य बाजारपेठेतील उमेश गोबरे यांच्या मालकीची एक मजली इमारतीमधील खालच्या गाळ्यातील विजय जैन यांच्या कपड्याच्या दुकानाला सुरुवातीला आग लागली. ही आग एवढी मोठी होती की त्या आगीने दुसरा गाळा नाकोडा ज्वेलर्स अशोक जैन यांचा व वरच्या मजल्यावर वास्तव्य करणारे मालक उमेश गोबरे यांच्या वरच्या मजल्यावर ही आग लागून पूर्णतः एक मजली इमारत जळून खाक झाली. करोडोचे नुकसान झाले. ही माहिती मिळताच मुरुड तहसीलदार रोहन शिंदे, पोलीस उपअधीक्षक विनीत चौधरी, मुरुड जंजिरा नगर परिषद, मुरुड पोलीस ठाण्याचे तहसील कार्यालयाचे कर्मचारी, अधिकारी यांनी पाहणी केली. परंतु अपूर्ण यंत्रणेमुळे आगीवर नियंत्रण मिळविता आले नाही. विजय जैन यांच्या कपड्याच्या दुकानामधून धूर येत आहे हे दिसता शेजारी राहणाऱ्या लोकांनी विजय जैन यांना माहिती दिली. जैन यांनी आपले दुकान उघडताच इन्व्हर्टर जवळील आग स्वतःच विझविण्याचा प्रयत्न केला, परंतु कपड्याला लागलेली आग भडकत गेली. मुरुड जंजिरा नगर परिषद अग्निशमक दलाच्या जवानांना माहिती मिळताच घटनास्थळी येऊन ही आग विझविण्याचा त्यांनी प्रयत्न केला. तसेच हिंदू मुस्लिम शेकडो बांधव एकत्र येऊन आग विझविण्यासाठी शहरातील पंचक्रोशी भागातील नागरिकांनी आजूबाजूच्या विहिरी नळातून पाणी टाकून आग विझविण्याचा प्रयत्न केला. तर काही जवानांनी व नागरिकांनी घराला बाहेरून शिडी लावून घरातील सिलेंडर बाहेर काढले. अग्निशमनाचे 6 बंब, 6 टँकर, 5000 लिटरचे 10 ड्रम पाणी लागले, तरीही आग आटोक्यात येत नव्हती. अखेर रोहातील अनिकेत तटकरे मित्र मंडळाचे तज्ज्ञ सागर धेंबेकर सहकारी अग्निशमन दलाला बोलावून त्यांनी उरलेली आग विझवून मौल्यवान वस्तू व साहित्य काढून दिले. यावेळी मुरुड कोस्टगार्ड टँकर ही मागविण्यात आले. ही आग 6 तासांनी आटोक्यात आणण्यात यश आले. मात्र आग कशी लागली याचा तपास मुरुड पोलीस करीत आहेत. मुरुड बाजारपेठेतील रस्ते अरुंद, त्यात मुरुड जंजिरा नगर परिषदेकडे अग्निशमन दलाची एकच गाडी, त्यामुळे ही आग आटोक्यात आणण्यात अपयश येत आल्याने नगर परिषदेने एक नवीन अग्निशमन दलाची गाडी मागून शहरी नागरिकांची सुरक्षा वाढवावी अशी मागणी होते. माणुसकी ही सर्वात श्रेष्ठ, माणुसकी ही सर्वात मोठी जात. वेळ पडल्यास माणूसच माणसाच्या मदतीला धावून येतो, हे आज या प्रसंगी पाहायला मिळाले. जात पात भेदभाव न करता माणुसकी धर्म पाळत सर्वांनी एकत्र येऊन ही आग विझवली. महाराष्ट्र वेदभूमीसाठी शहनवाज मुकादम, रोहा, रायगड.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.